आता हे रेकॉर्डिंग लावलेली हा.
बघा, नजर पोचत नाही तिथपर्यंत माणसं आहेत, इकडे समोर पण, इकडे पण, इकडे पण, डावीकडे उजवीकडे सगळीकडे.
म्हणजे आपलं चालू झालं ना.
महिला भगिनी पण खूप मोठ्या संख्येने आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो, बांधवांचं देखील अभिनंदन करतो. हनुमान चालिसा ट्रस्ट तर्फे इथल्या हनुमान गडीत हनुमानाच्या भव्य मूर्तीच्या स्थापना आपण करताय. एकशे अकरा फूट उंच हनुमानजी इथं विराजमान होणार आहेत आणि अयोध्याहून कलश आपण इकडे पाठवलेला आहे, तो पोचला ना इकडे. कालच हनुमान अयोध्यावरून कलश पण आलेले आहेत. आम्ही दिला, मला माहित आहे ना, तिकडे आपले सगळे होते. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र या शिवपुराण कथेसाठी आपण एकत्र आणण्याचं काम केलंय, त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. मला विश्वास आहे की पवनसुत हनुमानाच्या कीर्तीला साजेशी ही भव्य दिव्य एकशे अकरा फुटाची मूर्ती लवकरच इथे स्थापन होईल, त्याचाही दर्शन घ्यायला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी संधी मिळेल. एका महापराक्रमी योद्ध्याचं हे भव्य मंदिर म्हणून हे नावारूपाला येईल, लोकप्रिय होईल आणि आपल्या सगळ्यांनाच खरं म्हणजे आशीर्वाद देखील मिळतील. आणि म्हणून मी पंडितजींना मला दादा भुसेंच्या इकडं बोलवलं होतं, परंतु त्या कार्यक्रमाला जायला मिळालं नाही, परंतु आज या ठिकाणी येण्याचं भाग्य मला मिळालं, संधी मिळाली, मौका मुझे मिला है, इसलिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं. आपका फिर एक बार स्वागत करता हूं. आणि आपण सगळे भाग्यवान आहात, या ठिकाणी शिव महापुराण ऐकण्याची संधी आपल्याला मिळतीये. लाखो लोक, किती दिवस आहे, पाच दिवसामध्ये लाखो लोक इथे येतील आणि आपलं या शिव महापुराणाचं श्रवण करतील.
आणि म्हणून आपल्या सगळ्यांना पंडितजींचे अनमोल प्रवचन ऐकण्यासाठी लाखो शिवभक्त आणि रामभक्त देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून सनातन धर्माचं भव्य आणि बहुमूल्य विचार तळागाळामध्ये रुजवण्यासाठी पंडितजी प्रयत्नशील आहेत, त्याबद्दल पंडितजींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. दोन वर्षापूर्वी हनुमान दोन वर्षापूर्वी हनुमान चालीसा पठणाला ज्याने विरोध केला त्यांच्या सत्तेच्या लंकेला हनुमानाच्या कृपेने लंका दहन झालं आणि परिवर्तन झालं आणि राम लल्ला आणि राम पण सुद्धा हनुमानाच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं. आणि म्हणून एका महिला भगिनीला आणि आमच्या या रवीला किती दिवस जेलमध्ये टाकला? चौदा दिवस जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. त्यांचं सरकार बदलण्याचं काम मी केलं. आणि म्हणून खरं म्हणजे खोट्या अहंकाराची कधी सत्तेची हवा डोक्यात जाता कामा नये. अयोध्याला बावीस तारखेला जायचं आपल्याला सगळ्यांना, बावीस तारीख. आणि म्हणून आपण जसं म्हणाला बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा झेंडा सतत फडकवत ठेवला, परंतु काही लोकांनी सत्तेसाठी अहंकारापोटी तो झेंडा खाली ठेवला, बाळासाहेबांचे विचार विसरले. पण आम्ही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार कधी सोडणार नाही, कुठली तडजोड आम्ही करणार नाही. आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो, ज्या राज्यामध्ये हनुमान चालीसाला विरोध ते राज्य काय कामाचं, ज्याला जय श्रीरामाला विरोध ते राज्य काय कामाचं. तमाम लाखो करोडो राम भक्तांची इच्छा होती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, आपल्या सगळ्यांची इच्छा होती. ती इच्छा या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केली आहे. काही लोक म्हणत होते, मस्करी टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. पण मोदी साहेबांनी मंदिर पण बनवलं, तारीख पण सांगितली. आता बावीस तारखेला उद्घाटन आहे. आणि म्हणून आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, किती संकट आली तरी सुद्धा हनुमान शक्तिमान आहे, बलवान आहे, म्हणून तुम्हाला त्याच्यातून संकटातून बाहेर काढलं. आणि आपलं सर्वसामान्यांचं सरकार आलं. हनुमान चालिसात तुलसीदासांनी म्हटलंय, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा.
ये ना इतनी बायलट है ना ये लड़की.
मला आठवत आहे तुमच्या लोकसभेमध्ये जेव्हा कोणीतरी म्हटलं श्रीकांत श्रीकांत शिंदे आपला माझा मुलगा याच्यावर बोलत होता, त्या समोरून संसदमध्ये बोलत होता, तेव्हा समोरून कोणी सांगितलं आपको हनुमान चालीसा आता है क्या, तर श्रीकांतने पूर्ण हनुमान चालीसा वाचून दाखवली संसदेमध्ये पहिल्यांदा. हे आमचं हिंदुत्व आहे, ही आमची हनुमान भक्ती आहे, ही आमची राम भक्ती आहे. आणि म्हणून राणा दाम्पत्यावर आलेलं संकटही पवनपुत्र हनुमानाने असं झेलून घेतलं, दूर केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आले किती गेले किती, संपले भरारा, तुझ्या परी नामाचा रे अजूनही दरारा.
हाँ हाँ,
त्यामुळे अशा अत्यंत प्रभावी अशा शब्दामध्ये शाहीर दादा कोंडके यांनी हनुमानाचं गुणगान केलं होतं त्यावेळेस, हेही आपल्याला माहीत आहे.
टेबल आहे ना, आवरून टाकावं. बुक ठेवून जाता, पेन ठेवून जाता. ड्रॉवर आहे ना आपल्याला ठेवलेलं, रोज मी आवरते रात्रीचं. मोबाईलला चार्जिंग कसं लावलेलं शंभर टक्केच्या वर ते बॅटरी खराब होते.
आणि म्हणून हनुमानाने आपली छाती फाडून त्याच्या हृदयात बसलेल्या श्रीराम प्रभूचं दर्शन जगाला घडवलं होतं.
जो पण रात्रीचा तर सगळं आवरून जायचं.
अशा हनुमानाचा एकशे अकरा फुटी या ठिकाणी मोठा भव्य दिव्य प्रतिमा उभी राहते, यासाठी देखील मी खूप खूप मनापासून अभिनंदन आपलं करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, जास्त बोलणार नाही, अजून आपल्या आरती अजून बाकी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपण या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल पंडित प्रदीप शर्माजीचा कार्यक्रम, मिश्रा जी बहुत ही लोकप्रिय आपका ये जो शिव पुराण महाकथा जो है ये बहुत ही लोकप्रिय है और आज के जमाने में इसकी आवश्यकता है. जो अहंकारी है, जो अभिमानी है, जो घमंडी है, उनको जमीन पर लाने का काम करने के लिए ये आवश्यक है.
आणि म्हणून मैं आपको इतना ही कहूंगा, मैं मुख्यमंत्री के नाते इस राज्य का नेतृत्व भले ही करता हूं, लेकिन मैं कल भी कार्यकर्ता के रूप में काम कर रहा था, आज भी कार्यकर्ता के रूप में काम कर रहा हूं और कल भी मैं कार्यकर्ता के रूप में काम करता रहूंगा. ही सर्वसामान्य माणसं या तुमच्यातूनच मी एक मुख्यमंत्री झालेला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची दुःख काय आहेत, कष्ट काय आहेत, अडचणी काय आहेत ते समजून घेऊन सोडवण्याला मी प्राधान्य देतो. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, युवा या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपण करू. शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहू. शेतकरी संकटात आहे, त्याला वाऱ्यावर आम्ही नाही सोडणार. हे शेतकऱ्यांचं राज्य आहे, या माझ्या माता भगिनींचं राज्य आहे, माझ्या युवा तरुणांचं राज्य आहे, माझ्या ज्येष्ठांचं राज्य आहे. त्यामुळे या राज्यामध्ये सर्व समावेशक या ठिकाणी निर्णय घेण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून शासन आपल्या दारी सारखे कार्यक्रम लोकांना थेट घरापर्यंत जाऊन योजनांचा लाभ आपण देण्याचं काम करतोय. आणि म्हणून आणि म्हणून आपण लवकर हाय होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि आपले पंडित प्रदीप मिश्राजी यांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन, धन्यवाद. पुन्हा एकदा रवी राणा, नवनीत राणा आपल्या दोघांना आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा, मनापासून आपलं अभिनंदन आणि मनापासून आपल्याला खूप खूप लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. एक बार इसी का जाप लगाते हुए हमारे मुख्यमंत्री जी का स्वागत आप लोगों को करना है. एक बार सभी हाथ ऊपर करके एक बार ये जाप करेंगे, श्री शिवाय नमस्तुभ्यम. परम पूज्य हमारे पंडित मिश्रा महाराज जी, आपका हमारे अमरावती शहर में, हमारी अंबा नगरी में, हमारी हनुमान गढ़ी में आपका और हमारे इस राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का हम सभी जोरदार तालियां मार के इन दोनों का बहुत बहुत हमारे अमरावती में स्वागत करेंगे. मिश्रा महाराज जी ने कहा, यहां कोई आता नहीं, यहां तो लाया जाता है. और शिव की ऐसी कृपा हुई कि हमारे इस राज्य के मुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री जी को भी हमारे बाबा ने ही ये पेंडोल में मुख्यमंत्री होने के बाद ये पहली बार अमरावती में आए हैं. तो एक बार फिर जोरदार तालियों से हमारे मुख्यमंत्री जी का स्वागत आप लोग कीजिए.
मैंने शिंदे साहब ने कहा कि जो संकट था वो रवि जी के और हमारे ऊपर था, वो हट गया. साहेब, ते संकट आमच्यावर नसून माझी महाराष्ट्रावर तो संकट होता. आमचा संकट तर आम्ही झेलून घेऊ, कारण आम्ही चार दिवारांमध्ये राहणारे लोक आहे, तर आम्ही ते संकट आमच्या अंगावर घेऊन घेतलं असता. पण तो संकट आमच्या महाराष्ट्रावर होता, म्हणून त्या संकटाला दूर करण्यासाठी हनुमान चालिसाची खूप मोठी आवश्यकता हा आमच्या महाराष्ट्राला होता आणि ते आपण त्याची जाण ठेवली. आणि आल्याबरोबर प्रत्येक जेवढेही कारवाया, जेवढेही एफ आय आर त्यांनी आमचे अगेन्स्ट, आमचे कार्यकर्त्यांचे अगेन्स्ट केले, त्याला दूर करून करण्यासाठी आपली सरकारने जे मदत केली. अरे, जो राम का नहीं, जो हनुमान का नहीं, एक बार जोरदार हाथ ऊपर करके बताइए, जो राम का नहीं, जो हनुमान का नहीं. देव जे करते ते खूप चांगला करते आणि देवानी अहंकारचा असं चोट दिली की घरही सुद्धा राहिला नाही. बेघर होण्याची परिस्थितीमध्ये ते अहंकारचे समोर चूर चूर झाले. महाराजने म्हटलं की एक निर्णय जिंदगी में जरूर करना चाहिए, करने वाला वो है. निर्णय हमने किया, मेहनत हमने की, कष्ट हमने किया, सिर्फ विश्वास ऊपर वाले पे था कि वो जो करेगा इस महाराष्ट्र की जनता के लिए वो बहुत अच्छा करेगा और उसी के कारण आज हम आगे यहां तक आए हैं. ते दादा, आपल्याला श्रीकांतनी ज्या दिवशी हनुमान चालिसाचं पठन केला, त्यांनी नाव सुद्धा घेतला, संसदेमध्ये सुद्धा आठवून केलं, त्याच्यानंतरही मला सांगितलं की मी हनुमान चालिसा पठन केलं. मी त्यांना एकच शब्द म्हटलं, महाराज जी, जिस दिन हनुमान चालीसा का पठन, हमारे एक कलीग हैं, हमारे साहब के बेटे हैं, दूसरी बार संस, संसद में हैं वो, जब उन्होंने पठन किया तो मैंने बोला, श्रीकांत जी, इधर डरने की बात नहीं है, इधर रावण जो वहां पर बैठा वो यहां नहीं है, तो तुमको कोई जेल में नहीं डालेगा. ये संसद में पहली बार इतिहास में हनुमान चालीसा का पठन हुआ, पर किसी ने, मोदी जी के राज में वो हो सकता है, बाकी किसी के राज्य में. महाराष्ट्र ने, इस विदर्भ की मैं बहू हूं महाराज जी और महाराष्ट्र की बेटी हूं. मुझे लगता है अंबा नगरी में आने के बाद जो आशीर्वाद, जो ताकत मुझे मिला, साहेब, आपल्याकडनं मी एवढीच अपेक्षा करते की आमचे अमरावतीमध्ये आपण आलात पहिल्यांदा, आपलं मनापासून स्वागत करते आणि आभार सुद्धा करते की एवढे बिझी शेड्यूलमध्ये आपण आमची अंबानगरीला भेट दिली, आमचे या शिवमहापुराणचे पेंडॉलला भेट दिली आणि आमचे सगळे लोकांना भेट दिली. आमचे दादा मंत्री महोदय यवतमाळवरनं संजय भाऊ राठोड साहेब इथे आले, तुमचेही मनापासून स्वागत आणि आभार करते.
इसको आई इसको आई क्या लेकिन
आरती का क्रम प्रारंभ हो रहा है. आदरणीय मुख्यमंत्री जी भी आरती में शामिल हों.